नमस्कार. आयातीवरती लादण्यात येणाऱ्या कराला जकाती असं म्हटलं जातं, त्यालाच इंग्रजीमध्ये टॅरिफ असं म्हटलं जातं. आणि ह्या जकातीलाच प्रतिशब्द म्हणून आयाती कर किंवा तटकर किंवा प्रशुल्क, सीमाशुल्क असे वेगवेगळे शब्द वापरले जातात. आपण हे काय केलेलं आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलंच आहे. मग त्याच्यामध्ये आणखी एक पॉईंट अभ्यासलेला आहे तो म्हणजे या जकातीमध्ये कोणकोणत्या करांचा समावेश होतो. म्हणजे उदाहरणार्थ आयात कर असेल किंवा निर्यात कर असेल, संक्रमण कर असेल, या करांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. मग ते आयात कर म्हणजे काय, निर्यात कर म्हणजे काय किंवा संक्रमण कर म्हणजे काय, कोणकोणत्या वस्तूवरती कोणत्या प्रकारचा कर लावला जातो, हे काय केलेलं आहे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. जकाती म्हणजे काय आणि त्यामध्ये कोणकोणत्या करांचा समावेश होतो हे काय केलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. तुम्ही आजचा व्हिडिओ अभ्यासण्याआधी किंवा आजचा व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तो व्हिडिओ समजल्यानंतर तुम्हाला हा पुढचा भाग समजण्यास मदत होईल. त्याच्यासाठी त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता जकाती म्हणजे काय हे आपल्याला समजल्यानंतर त्याच्या पुढचा भाग आपण पाहणार आहोत तो म्हणजे जकातीचे वर्गीकरण किंवा प्रकार. बघा, महाराष्ट्राचे पात्रता चाचणी म्हणजे सेटमध्ये जो पेपर क्रमांक दोन आहे त्याच्यामध्ये अर्थशास्त्र विषय आहे, इकॉनॉमिक्स हा विषय आहे, त्याच्यामधील आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र हा जो टॉपिक आहे त्या टॉपिकमधील आपण जकाती हा घटक अभ्यासत आहोत. मग त्याच्यातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जकातीचे वर्गीकरण किंवा प्रकार कोणकोणते आहेत ते पाहणार आहोत. आता जकातीचे वेगवेगळे प्रकार पडले जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण केलं जातं. त्याच्यामध्ये तीन प्रकारे वर्गीकरण केलं जातं ते आपण पुढं पाहणार आहोत. बघा, जकातीचे वर्गीकरण किंवा प्रकार, classification and types of tariff. आता याच्यामध्ये तीन प्रकारे वर्गीकरण केलं जातं. मग त्याच्यामध्ये हेतूवर आधारित वर्गीकरण असेल किंवा आरंभ आणि अंतिम ठिकाणावर आधारित वर्गीकरण असेल किंवा तिसरा जो प्रकार येतो तो देशवार भेदभावावर आधारित वर्गीकरण. आता हे जे तीन प्रकार आहेत याच्यामध्ये सुद्धा आणखी उपप्रकार आहेत. मग आपण काय करणार आहोत, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक प्रकाराचं वर्गीकरण म्हणजे हेतूवर आधारित वर्गीकरणामध्ये कोणकोणते उपप्रकार येतात ते पाहणार आहोत एका व्हिडिओमध्ये. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण आरंभ आणि अंतिम ठिकाणावर आधारित वर्गीकरण मध्ये कोणकोणते उपप्रकार येतात ते पाहणार आहोत. आणि त्याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण हे जे देशवार भेदभावावर आधारित वर्गीकरण आहे त्याच्यामध्ये कोणकोणते उपप्रकार येतात ते काय करणार आहोत पाहणार आहोत. म्हणजे आपल्याला काय होईल ते समजण्यास मदत होईल आणि सोपंही होईल. आता त्याच्यामध्ये काय पाहणार आहोत मग आपण ते जे उपप्रकार आहेत त्याच्यामध्ये त्याची व्याख्या पाहणार आहोत, ते सोप्या भाषेमध्ये त्याची उदाहरणं माहीत करून घेणार आहोत आणि त्याचा उद्देश समजून घेणार आहोत. मग आपण आजचा जो व्हिडिओ आहे जकातीचे वर्गीकरण किंवा प्रकारामधील जो आजचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण त्या पहिल्या प्रकारावरती किंवा पहिल्या वर्गीकरणावरती आपण काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत किंवा माहिती घेणार आहोत. म्हणजे पहिला पॉईंट काय आहे तर हेतूवर आधारित वर्गीकरण. मग याच्यामध्ये कोणकोणते उपप्रकार येतात ते आपण काय करणार आहोत, सविस्तर सोप्या भाषेमध्ये त्याची व्याख्या, त्याचा उद्देश आणि उदाहरण पाहणार आहोत. बघा सुरुवात करूया मग आपण. बघा, हेतूवर आधारित वर्गीकरण हा पहिला प्रकार, पहिला भाग आहे जकातीच्या वर्गीकरणामधील पहिला पॉईंट. आता हेतूवर आधारित वर्गीकरण यालाच उद्दिष्टावरती आधारित वर्गीकरण किंवा उद्दिष्टाच्या आधारावर वर्गीकरण किंवा प्रकार असं सुद्धा म्हटलं जातं. मग याच्यामध्ये चार प्रकार पडतात. त्याच्यामध्ये एक आहे तो म्हणजे महसुली जकात, रेव्हेन्यू टॅरिफ, दुसरा आहे तो संरक्षक जकात, प्रोटेक्टिव्ह टॅरिफ किंवा संरक्षणात्मक जकात असंही म्हटलं जातं त्याला, तिसरा आहे तो प्रत्याघात जकात, रिटालिएटरी टॅरिफ आणि चौथा आहे तो प्रतिकार जकात, काउंटरव्हेलिंग टॅरिफ. आता हे चारही प्रकार काय करणार आहोत आपण पुढे एक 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 काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे तो म्हणजे महसुली जकात, रेव्हेन्यू टॅरिफ. बघा आता महसुली जकात, रेव्हेन्यू टॅरिफ. आता आपण महसुली जकात म्हणजे काय त्याची व्याख्या आधी समजावून घेऊ, मग काय करू आपण त्याचं उदाहरणाद्वारे सविस्तर अभ्यास, म्हणजे काय होईल ते लक्षात राहील. बघा त्याची व्याख्या काय दिलेली आहे, स्क्रीनवरती व्याख्या दिलेली आहे. बघा, देशाच्या सरकारला महसूल मिळवून देण्याच्या उद्देशाने जेव्हा जकाती निश्चित केल्या जातात त्या जकातींना महसुली जकात म्हणतात. म्हणजे देशाच्या सरकारला काय महसूल मिळवून देण्याच्या उद्देशाने जेव्हा जकाती निश्चित केल्या जातात त्याला काय म्हटलं जातं, महसुली जकात म्हणतात. म्हणजे ह्या जकातीचा मुख्य उद्देश हा काय आहे तर उत्पन्न प्राप्ती करणे, उत्पन्न मिळवणे, म्हणजे शासनाला उत्पन्न मिळवणे हाच या मागचा काय आहे मुख्य उद्देश आहे. म्हणजे थोडक्यात सरकारला महसूल मिळवण्यासाठी आकारलेली जकात म्हणजे महसूल जकात होय. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जेव्हा आयात निर्यात केल्या जाणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा सेवा आहेत याच्यावरती कर आकारण्याचा उद्देश हा उत्पन्न प्राप्ती हा असतो, तेव्हा त्याला महसुली जकात असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये उदाहरणार्थ उत्पन्न कर असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा मालमत्ता कर असेल, प्रॉपर्टी टॅक्स असेल किंवा विक्री कर असेल, जी एस टी असेल, यासारख्या करांचा काय होतो याच्यामध्ये समावेश होतो. मग आता उदाहरण समजून घ्यायचं म्हटलं तर बघा सोपं एक उदाहरण सांगते. तुम्ही तुम्हाला कपड्यांची खरेदी करायची आणि तुम्ही ते खरेदी करण्यासाठी एका कप का कपड्याच्या दुकानामध्ये, कापड दुकानामध्ये गेलेले आहेत आणि तुम्हाला जे आवश्यक आहे किंवा तुम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या किंवा जे कापड घ्यायचे, जे कपडे घ्यायचे ते तुम्ही खरेदी केलेले आहे आणि खरेदी केल्यानंतर तुम्ही काउंटरला जेव्हा बिल देता त्या दुकानदाराला, जेव्हा तुम्ही काय करता बिल देता, जेवढं झालेलं आहे तेवढं बिल देता, तेव्हा ते बिल देताना त्याच्याबरोबरती तो दुकानदार काय करतो, त्या कपड्यावरती जेवढी जी एस टी आहे ते सुद्धा काय करतो, म्हणजे जो विक्री कर आहे तो सुद्धा काय करतो तुमच्याकडून घेतो.
म्हणजे जो जी एस टी तो दुकानदार घेत असतो, म्हणजे दुकान दुकानातून कपडे खरेदी केल्यानंतर त्यावरती जो तुम्ही जी एस टी देता, त्या म्हणजे कपड्यांची किंमत आणि जी एस टी देता, तो जी जो जी एस टी आहे तो तोच म्हणजे काय त्या सरकार सरकारला मिळणारा मिळणारे पैसे, म्हणजे तोच काय आहे तो महसुली जकात आहे. हे थोडक्यात लक्षात आला असेल तुम्हाला महसुली जकात म्हणजे काय. म्हणजे ह्या महसुली जकातीचा मुख्य उद्देश हा धोरण संरक्षण न नाही तर काय आहे खजिना. आता आणखी उदाहरण समजावून घेऊ. बघा बघा लक्झरी वस्तू असतील किंवा लक्झरी परफ्यूम असेल, वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे परफ्यूम असतील, तर त्यावरती सरकार काय करतं, दहा ते पंधरा टक्के आयात जकात आकारतं. म्हणजे इथं ह्या सरकारचा उद्देश काय असतो तर महसूल गोळा करणे हा असतो. म्हणजे थोडक्यात महसूल जकात म्हणजे काय तर याच्यातून जी महसूल मिळतो किंवा जी उत्पन्न प्राप्ती होते त्याला तोच काय असतो त्याचा मुख्य उद्देश असतो ह्या महसुली जकात आकारण्यापाठीमागे. मग आता हा जो महसुली जकात आहे तो विकसित देशात प्रत्यक्ष करांच्या विकास आणि विस्तारामुळे काय होतं, सरकारला उत्पन्न मिळवून देणारं साधन म्हणून हे काय जकातीचं जे महत्त्व आहे हे काय आहे कमी झालेलं आहे. परंतु विकसनशील देशामध्ये जर बघितलं तर सरकारला उत्पन्नासाठी ह्या जकातीवरच अधिक प्रमाणात काय होतं अवलंबून राहावं लागतं. आता महसुली जकात म्हणजे काय आपण बघितलं, त्याचं उदाहरण बघितलं, त्याचा मुख्य उद्देश आपल्याला कळाला की उत्पन्न प्राप्ती करणे किंवा महसूल मिळवणे, महसूल गोळा करणे. आणि हा जो महसुली जकात आहे तो जास्तीत काय होतो चैनीच्या उपभोग्य वस्तूवरती आकारला जातो, लक्झरी वस्तूवरती आकारला जातो आणि त्याच्यातून काय केला जातो महसूल गोळा केला जातो. म्हणजे आयात प्रशुल्क कमी असतील तर त्यापासून मिळणारा महसूल जकात हा काय असतो जास्त असतो. यामागचं कारण काय आहे की आयात वस्तूंची किंमत वाढली तर त्या वस्तूंची मागणी त्या प्रमाणात वाढत नाही आणि उपभोक्ते काय करतात सहजासहजी स्वदेशात उत्पादित वस्तूंकडे काय होत नाही वळत नाही. हा काय आहे त्यामागचा उद्देश. आता थोडक्यात तुम्हाला महसुली जकात म्हणजे काय हे लक्षात आलं असेल. याचा मुख्य उद्देश काय आहे तर उत्पन्न मिळवणे आणि सरकारला महसूल मिळवण्यासाठी जी जकात आकारली जाते त्याला काय म्हटलं जातं महसुली जकात म्हटलं जातं. आता त्यानंतरचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे संरक्षणात्मक जकात, प्रोटेक्टिव्ह टॅरिफ. आता त्याची व्याख्या आधी समजावून घेऊ. बघा, संरक्षणात्मक जकात म्हणजे काय तर देशातील उद्योग जे प्रशुल्काद्वारे संरक्षित केलेले आहेत त्यांची देखरेख आणि प्रोत्साहन देणे. म्हणजे देशामध्ये जे उद्योग आहेत ते प्रशुल्काद्वारे जकातीद्वारे संरक्षित केलेले आहेत त्यांची देखरेख आणि प्रोत्साहन देणं यालाच काय म्हटलं जातं संरक्षणात्मक जकात किंवा संरक्षित जकात असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात देशी उद्योगांचं संरक्षण करणं, देशामध्ये जे उद्योग आहेत त्या उद्योगांचं संरक्षण करणं हा ह्या संरक्षणात्मक जकातीचा मुख्य उद्देश आहे.
म्हणजे इथं काय केलं जातं तर आयात होणाऱ्या वस्तू ह्या काय केल्या जातात, महाग केल्या जातात. त्याच्यावरती आयात जकात आकारून त्या वस्तू काय केल्या जातात, महाग केल्या जातात. का केल्या जातात? कारण देशी उद्योगांना तिथं काय व्हावं, प्रोत्साहन मिळावं किंवा तिथं पा पाठबळ मिळावं, हा त्याचा उद्देश असतो. म्हणजे थोडक्यात जेव्हा देशातील उद्योगाचं विदेशी स्पर्धेपासून संरक्षण व्हावं या प्रमुख हेतून आयात वस्तूवरती जकात आकारली जाते तेव्हा त्या जकातीला काय म्हटलं जातं, संरक्षणात्मक किंवा संरक्षित जकात असं म्हटलं जातं. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये सरकार जे शुल्क आकारतं त्याचा मुख्य उद्देश म्हणजे काय, आयातीच्या काय परावृत्त आयातीला परावृत्त करणे आणि देशातील ज्या उद्योगांना जे उद्योग आहे देशामध्ये त्या उद्योगांना संरक्षण देणे आणि त्यांच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणे, हा काय या संरक्षणात्मक जकातीचा प्रोटेक्टिव्ह टॅरिफचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर बघायचं झालं तर आपल्या देशामध्ये जे सुती कापड आहे त्या सुती कापड उद्योगाचं संरक्षण करण्यासाठी जे विदेशातून जे कापडांची आयात केली जाते त्या कापडावरती त्या कापड उत्पादनावरती काय केलं जातं, जकाती आकारल्या जातात. आणि जकाती आकारल्यामुळे ती ते कापड काय होतं, महाग होतं. त्यामुळं देशातील जे ग्राहक आहेत ते स्वदेशी वस्तूंना जास्त काय करतात, स्वदेशी वस्तूच खरेदी करतात आणि तिथं स्वदेशी वस्तू काय होतात, टिकून राहतात. आता उदाहरण जर बघायचं झालं तर बघा, विदेशातून ज्या वस्तू येतात म्हणजे त्याच्यामध्ये समजा जर लहान मुलांची खेळणी असतील तर ह्या खेळण्यावरती जर जास्त जकात लावली तर काय होईल, तिथं ती आयात महाग पडेल. त्या वस्तू आयात केलेल्या त्या काय होतील, तिथं महाग पडतील आणि साहजिकच देशातील जे ग्राहक आहेत ते काय करतील, देशी खेळणींना म्हणजे स्वतःच्या देशामध्ये स्वदेशी जे खेळणी तयार होतात त्या ते खेळणी काय करतील, विकत घेतील, म्हणजे त्यांना प्राधान्य देतील. म्हणजे देशी खेळणी खेळण्यांना काय होईल तर ह्या ते ती खेळणी काय होतील या स्पर्धेमध्ये टिकून राहतील. म्हणजे थोडक्यात देशी उद्योगांचं संरक्षण करणं या संरक्षणात्मक जकातीचा मुख्य उद्देश आहे, प्रोटेक्टिव्ह टॅरिफचा मुख्य उद्देश आहे. परदेशी वस्तू महाग करायच्या आणि देशातील उद्योगाचं संरक्षण करायचं. आता तुम्हाला दोन महसुली जकात आणि संरक्षणात्मक जकात ह्या दोन हे दोन प्रकार लक्षात आला असतील. आणखी उदाहरण बघायचं झालं संरक्षणात्मक जकातीचं तर बघा, आयात शुल्क असेल म्हणजे इम्पोर्ट ड्युटी असेल किंवा परदेशी गाड्यावरती लावला जाणारा जास्त कर असेल, हे सुद्धा संरक्षणात्मक जकातीचं उदाहरण आहे. म्हणजे दुसरं उदाहरण द्यायचं म्हटलं तर बघा, चीनमधून जे स्वस्त मोबाईल आयात होतात त्यावरती सरकारनं जर जास्त कर लावला तर जास्त कर लावला जातो, कारण जेणेकरून भारतीय मोबाईल कंपन्या म्हणजे मायक्रोमॅक्स असेल किंवा लावा असतील ह्या काय होतील या स्पर्धेमध्ये टिकून राहतील. हे सुद्धा उदाहरण हे संरक्षणात्मक जकातीची आहे. आता तुम्हाला दोन प्रकार झाले आपले, महसुली जकात आणि संरक्षणात्मक जकात. आता ह्या दोन प्रकारामध्ये भारतामध्ये संरक्षणात्मक जकातीपेक्षा महसुली जकातीवरती अधिक भर दिला जातो.
बघा, लक्षात घ्या, भारतामध्ये संरक्षणात्मक जकातीपेक्षा महसुली जकातीवरती अधिक भर दिला जातो. आता हे दोन्हींचं जर आपण रिलेटेड उदाहरण जर बघायचं झालं तर बघा, जेव्हा सरकार पेट्रोलवरती जास्त टॅक्स लावतं तेव्हा त्यामागे महसूल गोळा करण्याचा हेतू असतो. बघा, सरकार जेव्हा पेट्रोलवरती जास्त कर लावतं तेव्हा त्यामागे उद्देश काय असतो तर महसूल गोळा करण्याचा, उत्पन्न मिळवण्याचा. पण जेव्हा परदेशातून आयात होणाऱ्या वस्तूवरती जास्त टॅक्स लावला जातो तेव्हा त्यामागे आपल्या उद्योगाचं संरक्षण करण्याचा काय असतो तिथं उद्देश. म्हणजे महसुली जकात आणि संरक्षणात्मक जकात हे तुमच्या लक्षात आलं असेल. जास्त टॅक्स लाव जास्त टॅक्स लावल्यानंतर काय होतं, म्हणजे महसुली जकातीमध्ये काय होतं तर उत्पन्न मिळतं आणि संरक्षणात्मक जकातीमध्ये काय होतं तर आपल्या स्वदेशामधील ज्या वस्तू आहेत त्या स्पर्धेमध्ये टिकून राहतात किंवा त्यांचं संरक्षण होतं. आता त्यानंतर पुढचा प्रकार आहे बघा तिसरा, प्रत्याघात जकात. आता आपण प्रत्याघात जकात म्हणजे काय आधी समजावून घेऊ. बघा, जेव्हा एक देश दुसऱ्या देशाकडून आयात वस्तूवरती जकात आकारतो तेव्हा दुसऱ्या देशाला देखील स्वसंरक्षणार्थ प्रत्याघात करावासा वाटतो. बघा काय सांगितलेल्या वाक्यात, तर जेव्हा एक देश दुसऱ्या देशाकडून आयात वस्तूवरती जकात आकारतो तेव्हा दुसऱ्या देशाला देखील स्वसंरक्षणार्थ प्रत्याघात करावासा वाटतो. म्हणून दुसरा देश पहिल्या देशाकडून ज्या वस्तूंची आयात होते त्या वस्तूवरती जकात जकाती आकारतो, तेव्हा दुसऱ्या देशाकडून आकारण्यात आलेल्या जकातीला प्रत्याघात जकात असे म्हणतात. आता इथं तेव्हा आहे, प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, समजून घ्या. दुसऱ्या देशाकडून आकारण्यात आलेल्या जकातीला प्रत्याघात जकात असं म्हणतात. म्हणजे प्रत्याघात जकात म्हणजे थोडक्यात दुसऱ्या देशानं आपल्या देशावरती जास्त कर लावला तर प्रत्युत्तर म्हणून आपणही त्याच्या वस्तूवरती कर लावतो, त्याला प्रत्याघात जकात असं म्हणतात. लक्षात येते का बघा, प्रत्याघात जकात म्हणजे काय तर दुसऱ्या देशानं आपल्या देशावरती जर जास्त कर लावला तर प्रत्युत्तर म्हणून आपणही त्याच्या वस्तूवरती कर लावतो, त्याला प्रत्याघात जकात असं म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ अमेरिका जर भारताच्या स्टीलवर जास्त कर लावत असेल तर भारत सुद्धा अमेरिकेच्या उत्पादनावरती कर लावतो, त्याला काय म्हटलं जातं प्रत्याघात जकात. म्हणजे थोडक्यात टीट फॉर टॅट, जशास तसे, हा प्रत्याघातामधील मुख्य उद्देश. आता उदाहरण समजून घ्यायचं म्हटलं तर बघा, चहा आहे, चहा पावडर किंवा चहा. समजा देश ए आहे आणि देश बी. जर देश ए ने आपल्या चहावर चाळीस टक्के जकाती लावली तर देश बी किंवा देश बी काय करतो, देश एच्या चहावरती प्रत्याघात म्हणून जशास तसं म्हणून काय करतो, चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त कर लावू शकतो. त्यालाच काय म्हटलं जातं, प्रत्याघात म्हटलं जातं. म्हणजे ह्या प्रत्याघाताचा उद्देश काय आहे तर दबाव किंवा प्रत्युत्तर देणे, उत्तर देणे.
टीट फॉर टॅट, दबाव किंवा उत्तरादाखल जकात दिली जाते. यालाच काय म्हटलं जातं? प्रत्याघाती जकात, रिटालिएटरी टॅरिफ. आता तिसरा प्रकार पण तुमच्या लक्षात आला असेल, प्रत्याघात जकात. आणि ह्या ठिकाणी ही जी जकात आकारण्यामागं हा उद्देश काय असतो तर स्वसंरक्षणार्थ प्रत्याघात करणे हा उद्देश असतो. हे व्याख्यामध्ये आपण पाहिलेलंच आहे. आणि पुढचा प्रकार आहे तो म्हणजे चौथा प्रकार, प्रतिकार जकात. प्रतिकार जकात, काउंटरवेलिंग टॅरिफ. आता ह्यालाच थोडक्यात आपण सी व्ही डी असं सुद्धा म्हणू शकतो. C V D, duty tariff किंवा ड्युटी असं सुद्धा म्हणू शकतो. आता प्रतिकार जकात म्हणजे काय ते आपण आधी समजावून घेऊ. बघा स्क्रीनवरती व्याख्या आहे. बघा, ज्या देशातून वस्तूंची आयात केली जाते त्या देशाने निर्यातीवर अर्थसहाय्य दिल्यामुळे त्या वस्तूंची किंमत आपल्या देशातील बाजारपेठेत कमी होते. बघा लक्षात येते का? बघा, ज्या देशातून वस्तूंची आयात केली जाते त्या देशाने निर्यातीवर अर्थसहाय्य दिल्यामुळे त्या वस्तूंची किंमत आपल्या देशातील बाजारपेठेत कमी होते. अशा परिस्थितीत देशातील संबंधित उद्योगांना संरक्षण देण्यासाठी आयातीवर विशेष जकाती आकारल्या जातात, त्यांना प्रतिकार जकाती असे म्हणतात. तुम्हाला आता ही व्याख्या अवघड वाटेल, समजायला थोडी किचकट वाटेल, पण थोडक्यात सांगते. प्रतिकार जकात म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आपल्या देशाच्या आपल्या देशातील हा देशाच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी जी विरोधामध्ये त्याच्या विरोधात लावली जाणारी जकात म्हणजेच काय? प्रतिकार जकात. आता ही जी प्रतिकार जकात ही प्रत्याघात जकातीसारखीच असते, पण याच्यामध्ये याचा उद्देश काय असतो? आर्थिक किंवा राजकीय दबाव टाकणे हा असतो प्रतिकार जकाती. म्हणजे उदाहरणार्थ अमेरिकेने चीनवर लावलेलं काही कर हे काय आहे त्या प्रतिकार जकातीचं उदाहरण. म्हणजे थोडक्यात तुम्हाला प्रतिकार जकात म्हणजे परदेशी सरकारनं सबसिडी दिलेल्या वस्तूवरती, अनुदान दिलेल्या वस्तूवरती तटस्थता आणण्यासाठी लावली जाणारी जकात. आणि याचा उद्देश काय असतो तर अन्याय जर होत असेल तर त्याच्यामध्ये काय करणे, ते त्याचा स त्याला समतोलात आणणे. आता हे उदाहरणाद्वारे पण आपण समजावून घेऊ. बघा, समजा एखादा देश आहे, आपल्या देशातील कंपन्यावरती अन्यायकारक कर जर कर लावत असेल, एक देश आहे, तो देश आपल्या देशावरती, आपल्या देशातील कंपन्यावरती अन्याय करत असेल किंवा अन्यायकारक कर लावत असेल तर आपणही त्याच्या वस्तूवरती कर लावतो. ही कर म्हणजेच काय? प्रतिकार जकात होय, सी व्ही डी. आता उदाहरण सुद्धा आपण याचं बघूया. बघा, आता स्क्रीनवरती तुम्हाला काही इमेजेस दिसत असतील. समजा एक देश आहे, जर देश एक देश काय करतो, सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्यांना जास्त सबसिडी देतो. एक देश आहे तो सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्यांना जास्त सबसिडी देतो आणि त्यामुळे ते पॅनल कृत्रिमरित्या स्वस्त होतात. तर आयातदार देश काय करतो, सी व्ही डी म्हणजेच काय प्रतिकार लावून, प्रतिकार जकात लावून किंमत न्याय ठेवू शकतो. म्हणजे त्या किमतीमध्ये काय करू शकतो, तो समतोल आणू शकतो. म्हणजे याचा उद्देश फक्त काय आहे प्रतिकार जकातीचा, या अनुदानामध्ये किंवा सबसिडीचा समतोल राखणे. तुम्ही जर तिकडनं जकात लावली तर इकडून पण काय केली जाते, जकात लावली जाते आणि त्याच्यामध्ये समतोल साधला जातो. थोडक्यात तुम्हाला हे प्रतिकार महसुली जकात, संरक्षणात्मक जकात, प्रत्याघात जकात आणि प्रतिकार जकात हे चारही प्रकार लक्षात आले असतील. थोडक्यात सोप्या ह्याच्यात सांगितलेलं आहे. आता या प्रतिकार जकातीमध्ये बघा, जर एका देशानं म्हणजे आता उदाहरण आपण सोलर पॅनलचं घेतलं तर त्या जर त्या देशाने एका देशानं काय केलं केलं तर त्या वस्तू स्वस्त केल्या तर आयातदार काय करतो, त्याच्यावरती सी व्ही डी लावून काय करतो, किंमत न्याय करतो. मग इथं बघा तुम्हाला चित्रामध्ये लक्षात समजून जाईल की एखादा देश आपल्या देशामध्ये जर कंपन्यावरती अन्याय करत असेल, अन्याय केल्यामुळे काय झालेलं आहे इथं समतोल, ह्या चित्रामध्ये समतोल आहे का, तर नाही, हा वजन काटा एका बाजूने खाली झुकलेला आहे, म्हणजे एक बाजू ह्या काय झालेल्या आहे इथं खाली झुकलेली आहे. पण ती जर प्रतिकार जकात लावली म्हणजे सी व्ही डी जर लावला तर सी व्ही डी लावल्यानंतर काय झालेलं आहे इथं, काय झालेलं त्याच्या त्या सबसिडीमध्ये काय झालेलं आहे, समतोल झालेला आहे. म्हणजे प्रतिकार जकात बरोबर काय सबसिडी न्यूट्रलाइज, म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे, प्रतिकार जकात लावल्यानंतर समतोल साधलेला आहे किंवा समतोल झालेला आहे. म्हणजे सबसिडीमध्ये झालेला अन्याय हा काय केला जातो इथं सी व्ही डी लावून समतोलात आणला जातो. असा थोडक्यात इथं हा उद्देश आहे. तुम्हाला चारही प्रकार समजले असतील, सोपे आहेत, सोप्या भाषेमध्ये सांगितलेले आहेत. आता चारही प्र प्रकारांची काय करूया आपण थोडक्यात उजळणी करूया. तुम्हाला स्क्रीनवरती त्या म्हणजे आपण हे आधी बघितलेलंच आहे, महसुली जकात म्हणजे काय, संरक्षणात्मक जकात हे हे थोडक्यात इथं दिलेलं आहे. बघा आणखी सोप्या भाषेत आपण थोडक्यात एका मिनिटात आपण बघूया. बघा पहिला प्रकार होता जे आपण जे प्रकाराच्या व्हिडिओमध्ये बघितले ते हेतूनुसार बघितलेले आहेत किंवा उद्दिष्टाच्या आधारावरती बघितलेले आहेत. त्याचे चार प्रकार पडले. एक होता तो महसुली जकात, दुसरा संरक्षणात्मक जकात, तिसरा प्रत्याघात जकात आणि चौथा प्रतिकार जकात. आता याचे इंग्रजी शब्द आपण अभ्यासलेले आहेत ते तुम्ही पहा. आता महसुली जकातीमध्ये काय आहे, फक्त काय उद्देश आहे तर सरकारचा महसूल वाढवणे किंवा उत्पन्न प्राप्ती हा त्याचा मुख्य उद्देश आहे.
दुसरा आहे तो मग या महसुली जकातीमध्ये उत्पन्न कर असेल किंवा प्रॉपर्टी कर असेल, जी एस टी आपण उदाहरणाद्वारे बघितलं. दुसरा आहे तो संरक्षणात्मक जकात. याच्यामध्ये काय आहे तर देशी उद्योगांना संरक्षण देणं हा याचा मुख्य उद्देश आहे. देशातल्या उद्योगांना टिकवणं, स्पर्धेमध्ये टिकवून ठेवणं, त्यांना प्रोत्साहन देणं हा या संरक्षणात्मक जकातीचा काय उद्देश आहे. तिसरा आहे तो प्रत्याघात जकात, उत्तर देणे किंवा दबाव टाकणे, म्हणजे टीट फॉर टॅट, जशास तसे. इथं काय केलं जातं या प्रत्याघात जकातीमध्ये केलं जातं. म्हणजे तुम्ही दहा टक्के जकात आकारली तर आम्ही सुद्धा दहा टक्के जकात आकारणार किंवा त्याच्यापेक्षा जास्त जकात आकारणार, हे प्रत्याघात जकात. आणि चौथा प्रकार बघितला तो म्हणजे प्रतिकार जकात. याच्यामध्ये काय केलं जातं, जर अन्याय होत असेल एखाद्या देशानं, जर आयात आकारल्यानंतर जर अन्याय होत असेल तर त्याच्यामध्ये काय केलं जातं, सी व्ही डी लावून काय केलं जातं म्हणजे प्रतिकार जकात लावून त्याच्यामध्ये समतोल आणला जातो. म्हणजे प्रतिकार जकातीचा उद्देश काय आहे तर समतोल. थोडक्यात तुम्हाला चारही प्रकार समजले असतील. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला थोडक्यात जकातीच्या पहिल्या प्रकारामध्ये म्हणजे उद्दिष्टाच्या आधारावरती जे प्रकार पडलेले आहेत ते लक्षात आले असतील, समजले असतील, एकदम सोप्या भाषेमध्ये इथं सांगितलेले. आणि आपण सुरुवातीला जे बघितलं दुसरे दोन प्रकार ते आपण काय करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार. पुढील एक एक काय करणार आहोत त्याचे उपप्रकार सुद्धा आपण काय करणार आहोत पाहणार. थोडक्यात लक्षात आला असेल. धन्यवाद.